आपण सगळे परमेश्वराला मानणारे लोक आहोत. या विश्वाची निर्मिती ज्याने केली तो परमेश्वर हा दिसतोच असं नाही, पण ह्या अदृश्य स्वरूपात असलेल्या परमेश्वराला पाहणारे अनेक भक्त या जगात आहेत. परमेश्वर वेगवेगळ्या रूपात येत असतो आणि आपल्या भक्ताचं संकट मोचन करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहेत. वेगवेगळ्या रूपानं देवाने अवतार घेतले आणि समाजातले चांगल्या गोष्टी कशा त्या चांगल्या लोकांच्यापर्यंत पोहोचतील, समाज जीवन कसं चांगलं राहील याचा विचार संतांनी केला आणि देवरूपानं संत आणि देव याच्यातलं अंतर खऱ्या अर्थानं आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकोबा असतील, नामदेव असतील यांनी कमी केलं आणि देव आपल्या घरात आणला. जनाईच्या बरोबर दळणारा पांडुरंग असेल किंवा गोरोबा काकांच्या मडके घडवणारा पांडुरंग विठ्ठल असेल, आपल्या भक्ताच्या घरी जाऊन भक्ताची सेवा करणारा ईश्वर ही आपल्या महाराष्ट्राची, आपल्या संतांची परंपरा आहे. आणि बाळूमामा सुद्धा असाच एक संत आहे. देवाच्या रूपानं आज खऱ्या अर्थानं अवतार घेतलेला होता. त्यांनी समाजामध्ये अनेक चांगल्या गोष्टी केल्या आणि त्या चांगल्या गोष्टी केल्या, चांगल्या गोष्टीचा आज परिणाम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतो. आणि म्हणून आज बाळूमामाचे लाखो भक्त केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात, कर्नाटक असेल, रशिया असेल, अमेरिका असेल, अशा परदेशात सुद्धा बाळूमामाचे मोठ्या प्रमाणात भक्त निर्माण झालेले आहेत. लोकांचा देव, जसं लोकदैवत म्हणून खंडोबाला म्हटलं जातं, खंडोबा हा सुद्धा भक्तांच्यासाठी धनगरवाड्यात गेला, म्हाताऱ्याचं रूप त्यांनी घेतलं. तसं बाळूमामाने एका मेंढर राख्याचं रूप घेऊन आपला अवतार, महादेवाचा अवतार जो आहे तो मेंढर राख्याच्या रूपानं बाळूमामाचा अवतार म्हणून अवतरले आणि त्यांनी समाजामध्ये एक संताच्या रूपानं एक लोकांना संदेश दिला, चांगलं जगण्याचा, चांगलं राहण्याचा आणि सुखी जीवन जगण्याचा संदेश या दिलेला आहे. आणि म्हणून आज फार मोठ्या प्रमाणामध्ये बाळूमामाच्याकडे लोकांचा प्रचंड ओढा वाढलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी लाखो भक्त बाळूमामाच्या दर्शनासाठी, त्यांच्या आरतीसाठी आणि दुरून पायी चालून, अत्यंत हा जो वर्ग आहे तो अत्यंत गरीब आहे, शेतकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे. हा सधन आहे, समृद्ध असा वर्ग नाही की मोठ्या श्रीमंत देवतांकडे जाऊपर्यंत पोहोचू शकेल. म्हणून बाळूमामा हा गरिबांचा देव आहे, सर्वसामान्यांचा देव आहे, वंचिताचा देव आहे. म्हणून आज लाखो लोक बाळूमामाच्या जिथं असेल तिथं, राना वनात, डोंगरात, कडे कपाऱ्यामध्ये जिथं बाळूमामा बसलेला आहे त्या ठिकाणी लोक येऊन, लाखो लोक या बाळूमामाचं दर्शन घेत आहेत. बाळूमामाची लीला खऱ्याच अर्थानं अगाध आहे आणि म्हणूनच जनमानसावर बाळूमामाचा फार मोठा प्रभाव आज आपल्याला दिसून येतो.
म्हणून देव शेवटी सांगतो का, चांगलं राहा, चांगलं वागा. हे विश्व हेच खऱ्या अर्थानं आपलं संसार आहे, हे विश्व हेच आपण आहोत. मी म्हणजे वेगळा नाही, मीच एक सगळ्या विश्वाचा घटक आहोत. ही भावना समजून विश्वाचं दुःख माझं दुःख आहे म्हणून ते निवारण्यासाठी मलाही कष्ट घेतले पाहिजेत, ही भावना भक्तांच्या मध्ये निर्माण करण्याचं काम बाळूमामासारख्या संतांनी केलेलं आहे. देवाच्या रूपानं, संतांच्या रूपानं आज समाजामध्ये शांती आणि सुख नांदण्यासाठी जे संदेश संतांनी दिले आहेत त्या संतांच्या संदेशाप्रमाणे, त्यांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे आपण सगळ्यांनी वागावं. एवढा भक्त यांचा ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यात आहे, त्यामुळे तिथं सुविधा नाही, परंतु सुविधा आहे की नाही याच्यासाठी हे भक्त वाट पाहत नाहीत. ते त्यांच्या भक्तीमुळं बाळूमामाकडं येतात, बाळूमामाचं दर्शन घेतात, बाळूमामाची प्रार्थना करतात, आराधना करतात. परंतु आपण म्हणालात ते बरोबर आहे की ज्या ज्या ठिकाणी बाळूमामाची मंदिरं उभं राहतील त्या त्या ठिकाणी भक्तांसाठीची भक्तालय उभा करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी सरकारला सुद्धा या बाबतीत विनंती करेन आणि ज्या ठिकाणी बाळूमामाचे मंदिरं आहेत तिथं भक्त मोठ्या संख्येने येतात, त्यांना राहण्यासाठी त्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यासाठी सरकारनं वेगळ्या पद्धतीची सभागृह, सांस्कृतिक सभागृह द्यावीत अशी माझी मी सरकारला जरूर विनंती करेन.
कारण श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या दरबारात मामा होते तेव्हा कन्याचं महत्त्व म्हणजे फार वेगळं आहे. कारण ज्या सद्भक्तांना ज्यांना अंतकरणातून आणि भावनिक पद्धतीने ज्यांना कन्याचा प्रसाद घेतला, कारण त्याच्या अंगातला कुठलाही रोग असेल, कारण त्या रोगाचं नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. ज्या माणसाच्या पाठीमागे विडापिडा आहे, ज्यानं मन भावनेने भक्तिभावनेने ज्यानं तो कन्याचा प्रसाद ग्रहण केला, बाळूमामावर विश्वास ठेवून त्याच्या पाठीमागचे रोग या ठिकाणी संकटसुद्धा दूर झाल्याशिवाय राहत नाही. ज्या दिवशी द्वादश आहे त्या द्वादशीलाच फक्त श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या दरबारामध्ये 12 नंबर पालखीमध्ये आपण कन्याचा प्रसाद द्वादशीलाच बनवतो. पंधरवाडी एकादशीच्या दिवशी, बारशीच्या दिवशी कन्याचा प्रसाद बनवला जात आहे. त्याच्या व्यतिरिक्त कन्याचा प्रसाद भेटला जात नाही. बाळूमामाची दिव्य यात्रा आदमापूर ठिकाणी दर आमुष्याला बाळूमामाची दिव्य यात्रा भरली जाते. त्या यात्रेमध्ये जवळपास 3 ते 3.5 लाख लोक बाळूमामा दरबारामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी भक्तीनं वारी प्रसाद व सेवा करण्यासाठी मामाच्या आदमापूरमध्ये जमा होत असतात, एक लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, मामाचा गुढीपाडवा यात्रा, आता येणारी यात्रा 7 दिवसाची यात्रा असते, जी आमुष्याच्या अगोदर गुढीपाडव्याच्या अगोदरची जी एकादश येते आहे, कारण ती एकादश म्हणजे पापमोचनी एकादश, कारण त्या एकादशीला बाळूमामाच्या 17 सोहळ्यातून या ठिकाणी बाळूमामाच्या मेंढ्याचं दूध आदमापूरमध्ये जात आहे आणि त्या ठिकाणी ते यात्रेला जवळपास 6 ते 7 लाख लोक बाळूमामाच्या यात्रेमध्ये सहभागी असतात आणि 7 दिवसाचा बाळूमामाचा या ठिकाणी उपवास असतोय. ते या ठिकाणी आगाशी पाळणे हे असा प्रकार काही नसतोय, फक्त तिथं बाळूमामाचा प्रसाद आणि दर्शन आणि भव्य ढोलाच्या प्रमाणात ढोलाच्या गजरामध्ये बाळूमामाची यात्रा रंगल्या जाते. दिंडी सोहळे भयंकर या ठिकाणी मामाच्या दरबारात माहोल भरल्या जाते. आणि दरबार बाळूमामाचा जन्म 3 ऑक्टोबर 1892ला अकुळ ह्या गावामध्ये झालेला आहे. आणि बाळूमामाचे ज्या ठिकाणी मामानं समाधी घेतली 4 ऑक्टोबर 1966ला श्री सद्गुरू संत बाळूमामानं आदमापूर ह्या गावामध्ये संबंध घेतलेले आहे. बाळूमामाच्या दरबारामध्ये एका समाजाच्या कुठलाही सद्भक्त नाही, कारण हे 17 सोळे 18वा ठिकाण आदमापूर हे समाजावर चालत नाहीत. हे 18 पगड समाज घेऊन चालणार हा परमेश्वर आहे आणि 18 पगड समाजाला एका पंक्तीमध्ये बसवणार हा परमेश्वर आहे. आणि आपल्याला 18 पगड समाजाचे भक्त मंडळ बाळूमामाला पूजणारे येते. 1 रुपया 2 रुपया सुद्धा मागितल्या जात नाहीत. कारण ही यात्रा फक्त सुख समाधानीत प्रत्येकाला दर्शन घडावं, प्रत्येकाला भक्ती घडावी आणि प्रत्येकाला प्रसाद घडावं आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या अनेक अडचणीमधून त्याला अडचणी दूर व्हावं आणि चांगल्या पद्धतीने मार्ग भेटावं आणि मामाचे कार्य आणि सोहळे फिरायला लागले आहेत. प्रत्येक तालुक्यातूनच नाही, कारण प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून प्रत्येक राज्यातून बाळूमामा आपलं कार्य फुलवायचे आणि प्रत्येकाला भेट द्यायचे आणि प्रत्येकाची अडीअडचणी संकट दूर करायचं कार्य बाळूमामा या मामाच्या दरबारामध्ये कोणी हात बघत नाही, कोणी कपाळ बघत नाही, इथं अंधश्रद्धेला थारा दिल्या जात नाही. कारण बाळूमामा दरबारात फक्त महत्त्वाची आरती, प्रसाद आणि सेवा ह्या तीनच गोष्टी बाळूमामा दरबारातल्या महत्त्वाच्या आहेत.